नमस्कार, मी Vinod Rathod. सर्वप्रथम जे विद्यार्थी 12वी उत्तीर्ण झालेले आहे त्यांचं मनापासून स्वागत. कारण स्वागत करण्याचा अर्थ असा आहे, कारण आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपला फक्त जे 12वी पास झालेले आहे स्पेशली करून त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आपला आहे की 12वीनंतरच्या करिअरच्या कोणत्या कोणत्या चांगल्या संधी आहे करिअरच्या. हो, आता बघा, आपले स्पर्धा परीक्षा क्लासेस आहे तर साहजिक आहे, त्यात मी संधी सांगणारच आहे, त्यासोबत इतरही संधी कोणत्या कोणत्या आहे त्याविषयी आपण चर्चा करूया. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही आवर्जून बघितलेली असेल की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात गेले, कोणत्याही क्षेत्रात कितीही मोठे डॉक्टर झाले, कितीही मोठे इंजिनिअरिंग झाले किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्ही कितीही मोठ्या पदावरती गेले तरी प्रशासकीय सेवेची भुरळ तुम्हाला असतेच, कुठेतरी खुमखुमी असतेच की मी कलेक्टर जर झालो असतो तर, मी DYSP झालो असतो तर, मी PSI झालो असतो तर, कुठेतरी असतंच. ही फार छान संधी आहे प्रशासकीय सेवा म्हणजे, त्याविषयी पण आपल्याला चर्चाही करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एक चांगला मार्ग तुम्हाला सापडेल आणि त्याचं बेनिफिट तुम्हाला एक योग्य करिअर करण्यामध्ये होईल. आजचा स्पेशल व्हिडिओ आहे आपला 12वी पास झालेल्यांसाठी करिअरच्या योग्य संधी कोणत्या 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 करिअरच्या योग्य संधी आहे, त्याच्यामध्ये काही संधी तुम्हाला मी दाखवतो. त्या संधी ह्या सगळ्यांनाच आवडणाऱ्या संधी आहे. ऑलमोस्ट बहुतेक विद्यार्थी ह्या संधीकडेच जातात, बाकी तर मला फार कमी विद्यार्थी सापडतात की वेगळं काहीतरी करताय, वेगळं नाही करत काहीतरी. तेच सायन्स घेतात, मेडिकल ठरलेलं आहे, MBBSला नंबर नाही लागला तर BMS, BHMS किंवा फार्मसी ठरलेलं आहे, ठरलेलं. त्यानंतर इंजिनिअरिंग ठरलेलं आहे, इंजिनिअरिंग कोणतं ना कोणतं डिप्लोमा किंवा डिग्री करायची इंजिनिअरिंग. म्हणजे हे वाईट आहे अशातलं गोष्ट नाही, पण एक सांगतोय मी की क्वांटिटीमध्ये विद्यार्थी काय करतात 12वीनंतर. त्यानंतर समजा ह्या ठिकाणी नंबर लागला नाही तर आपला आहेच कला, वाणिज्य, विज्ञान पदवी घेतो आपण. एक तर YCMमधून पदवी घेऊ किंवा रेग्युलर पदवी घेणार. त्यानंतर काही विद्यार्थी थोडा वेगळा ट्रॅक निवडतात, तो ट्रॅक म्हणजे कोणता, व्यवसाय. काही काही फर्स्ट इयर सेकंड इयरपासून व्यवसाय निवडून घेतात, हा एक वेगळा ट्रॅक निवडतात. तर काही विद्यार्थी स्किल शिकतात, वेगवेगळे स्किल, स्किलफुल इंडिया, काहीतरी वेगवेगळे स्किल शिकतात, काहीतरी वेगळी कला शिकतात आणि जेणेकरून त्यांना त्या कलेमार्फत एक चांगला रोजगार त्यांना मिळत असतो. असे वेगवेगळे टप्पे आहे, याच्यामध्ये डिटेलमध्ये चर्चा करायला गेलो आपण तर अनलिमिटेड चर्चा आपण करू शकतो. मित्रांनो, हे सगळं केल्यानंतर आणखी आपल्या मनात येतो की आपण समजा स्पर्धा परीक्षा जर केली असती तर, एखादी आपल्याला DYSP दिसल्यानंतर आपल्याला वाटतं यार मस्त आपण DYSP झालो असतो तर. मग कधीकधी आपण इंजिनिअरिंग वगैरे मेडिकल केल्यानंतर जॉब करत असताना सुद्धा आपल्याला असं वाटतं की आपण हे सोडू, हे स्किप करू आणि इकडे MPSCचा अभ्यास करू असं वाटतं आपल्याला. असे भरपूर विद्यार्थी मी बघितलेले. स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही बघितलं असले की ह्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा उच्च शिक्षित विद्यार्थी ह्या क्षेत्रामध्ये आहे. त्याचं कारणच ते आहे, क्षेत्र तसं आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह क्षेत्र आहे. मिळालं तर एवढं जबरदस्त मिळतं, नाही मिळालं तरी तो विद्यार्थी वाया जात नाही, काही ना काही त्याला मिळतंच. असं हे क्षेत्र आहे स्पर्धा परीक्षा. तर हे एक ठरलेलं आहे, याच्याविषयी की जास्त चर्चा करायची नाही आपल्याला. आपल्याला चर्चा करायची आहे स्पर्धा परीक्षा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, की बारावीनंतर स्पर्धा परीक्षेमध्ये कोणत्या कोणत्या तुम्हाला संधी आहे बारावीनंतर. तर बारावीनंतर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये भरपूर संधी आहे, भरपूर अनलिमिटेड संधी आहे. इथे तुम्ही MPSC करू शकता, UPSC करू शकता, ती एक चांगली संधी आहे. त्यानंतर तुम्ही बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करू शकता, बँकिंगमध्ये भरपूर पोस्ट असतात. त्यानंतर रेल्वे RRB म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, रेल्वेमध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकता, इथे पण भरपूर संधी आहे. SSC staff selection commission याच्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकता, याच्यातसुद्धा भरपूर संधी आहे. किंवा कोणतीही सरकारी नोकरी, भरपूर सरकारी नोकरी आहे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये. त्या सरकारी कोणत्याही सरळ सेवे नोकरीमार्फतसुद्धा तुमचं तुम्ही करिअर करू शकता. फॉर एक्झाम्पल Talathi असेल, क्लरिकल असेल, लिपिक असेल, Gramsevak असेल, PWD असेल, असे भरपूर खाते आहे, आरोग्य विभाग आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुमचं करिअर करू शकता. हे क्षेत्र आहे फार आवड हवे, फार मोठं क्षेत्र आहे, अनलिमिटेड क्षेत्र आहे, अनलिमिटेड, कितीही चर्चा केली तरी याच्यावरती कमीच आहे. तर याच्यामध्ये आपल्याला चर्चा करायची आहे MPSCची, MPSC specially करून, कारण की आपण इथे जे कोर्सेस घेत असतो ते MPSC आणि सरळ सेवेचे कोर्सेस इथे घेत असतो. समजा तुम्हाला MPSC करायची असेल आणि त्यातल्या त्यात तुम्हाला MPSCमधून उच्च पोस्ट मिळवायची असेल, जसं की डेप्युटी कलेक्टर असेल, DYSP असेल, Tahsildar असेल, DYCEO असेल, BDO असेल, PSI, STI वगैरे वगैरे पोस्ट आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला समजा करिअर करायचं असेल आणि ती पोस्ट तुम्हाला मिळवायचीच असेल तर योग्य वेळ आहे ती 12वीनंतर MPSCची तयारी करणं ही एकदम योग्य वेळ आहे. ह्या 12वीनंतर 3 वर्षामध्ये तुमची फार चांगली तयारी होत असते, फार चांगली तयारी, पूर्ण वेळ तयारी केल्यानंतर. आणि तुम्ही लास्ट इयरला असताना परीक्षा देऊ शकतात. वयाच्या 23 किंवा 24व्या वर्षी किंवा 22व्या वर्षी तुम्ही क्लास 1 ऑफिसर बनू शकता जर व्यवस्थितरित्या तुम्ही जर प्रिपरेशन केलं तर, योग्य मार्गदर्शन व्यवस्थितरित्या प्रिपरेशन केलं तर हा बेनिफिट तुम्हाला होऊ शकतो. एवढी मोठी संधी आहे. कारण की मी याच्यासाठी सांगतोय, मी जे हे दाखवलं तुम्हाला, तुम्ही सगळं हे केल्यानंतर सुद्धा, तुम्ही आणखी कुठे येणार आहे, हे खालीच येणार आहे, MPSC UPSC करण्यासाठीच येणार आहे. तर मला असं वाटतं याच्यात काही अपवाद असतील, सगळेच नाही, तर मला असं वाटतं की का नाही सुरुवातीपासून आपण तयारी करायची. सुरुवातीपासून तयारी केल्यानंतर याचा बेनिफिट तुम्हाला चांगला होईल आणि लवकर तुम्हाला एक चांगला जॉब मिळेल. जॉब हे बघा, कोणताही जॉब चांगलाच असतो, जॉब कोणताच वाईट नसतो, परंतु मनासारखा जॉब मिळणं म्हणजे चांगला जॉब. फार कमी लोक असतात की त्यांना त्यांच्या मनासारखा जॉब मिळत असतो, नोकरी मिळत असते. त्यासाठी ही MPSC राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, फार मोठी आणि चांगली संधी आहे. ह्या संधीमार्फत तुम्ही तुमचं छान करिअर करू शकतात आणि लाईफटाईम तुम्ही करिअर करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना MPSCमध्ये किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करण्याची इच्छा आहे, स्पेशली करून 12वी नंतरचे विद्यार्थी, त्यांच्यासाठी आपण एक फाउंडेशन प्रोग्राम आखलेला आहे. हा फाउंडेशन प्रोग्राम असतो 3 वर्षाचा. याचा कालावधी आहे 3 वर्ष. पदवी घेता घेता आपण तुमच्याकडून प्रिपरेशन करून घेत असतो. 12वी झालेल्यांसाठी special online offline foundation course, online आणि ऑफलाईन एक फाउंडेशन कोर्स आपण तुमच्यासाठी बनवलेला आहे. प्रवेश याचे सुरू आहे. हे खाली जे क्रमांक दिलेले आहे, मी कोणत्याही क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकतात, कोणत्याही क्रमांकावरती संपर्क, किंवा ज्यांना ऑफलाईन प्रवेश करायचा आहे त्यांनी हा खालील जो पत्ता दिलेला आहे या पत्त्यावरती व्हिजिट करायची आहे. तुम्हाला ऑफलाईनबद्दल संपूर्ण माहिती दिली जाईल, काउन्सिलिंग केलं जाईल, स्पर्धा परीक्षेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिली जाईल. कोणत्या कोणत्या आणखी करिअरच्या संधी आहेत तेही तुम्हाला सांगितलं जाईल. त्यानंतर तुम्ही जॉईन करू शकता. 3 वर्षाचा फाउंडेशन कोर्स तुमचा असेल, याच्यामध्ये डिटेलमध्ये तुमची तयारी केली जाईल. नक्कीच तुमचं जे क्लास 1 बनण्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न तुमचं पूर्ण होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितलेला आहे त्यांच्यासाठी एक स्पेशल कोड आहे. त्यांनी मला व्हॉट्सअपला, हा नंबर आहे व्हॉट्सअपचा, याच्यावरती हाय करायचा आहे आणि त्यांनी सांगायचं आहे, सर माझं 12वी नुकतीच झालेले आहे, मला फाउंडेशन कोर्स जॉईन करायचा आहे, मी यूट्यूबवरती तुमचं लेक्चर बघितलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी खास करून आपण 50% फीची सवलत ही दिलेली आहे. 50% फीची सवलत ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये. तर मित्रांनो, आता वाट नका बघू, वेळ कमी आहे, लगेच कॉल करा आणि तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण करा. Thank you.